नमस्कार, जय महाराष्ट्र. तुम्ही पाहत आहात the pillar, लोकशाहीचा चौथा स्तंभ. मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या पूर्वसंध्येला अंतिम एक्झिट पोल आला समोर. विधानसभा निवडणुकीचा निकाल उद्या शनिवारी जाहीर होणार असला तरी राष्ट्रवादीच्या फुटीनंतर दोन्ही गट पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीसाठी सामोरे गेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये लढत पाहायला मिळाली. या लढतीमध्ये अजित पवार गटाचं पारडं आपल्याला जड पाहायला मिळत आहे. पुसद विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाकडून इंद्रनील नाईक हे रिंगणात होते, तर शरद पवार गटाकडून शरद मैंद हे रिंगणात होते. या मतदारसंघात दोन सख्ख्या भावामध्ये निवडणूक होणार होती. मात्र विद्यमान आमदार इंद्रनील नाईक यांच्या भावाने शेवटच्या क्षणी माघार घेतली, तर सकाळ समूहाच्या एक्झिट पोलनुसार इंद्रनील नाईक हे पुन्हा एकदा या ठिकाणी जिंकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इंद्रनील नाईक पुन्हा एकदा त्यांचा गड राखण्यास यशस्वी होणार का? इंद्रनील नाईक या निवडणुकीत उतरल्यामुळे या मतदारसंघातील निवडणूक ही तिहेरी झाली. अजित पवार गट, शरद पवार गट तसेच वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रामुख्याने या निवडणुकीमध्ये लढत पाहायला मिळाली. परंतु मुख्य चुरस ही आघाडी विरुद्ध युती अशीच झाली. यंदा बंजारा मते एकवटली असून ती मते नाईक यांना मिळाली, तर आदिवासी मतेही विभागली आहेत. ही मते विभागून वंचित बहुजन आघाडीला गेली, तर ओबीसी आणि भाजपची मते ही इंद्रनील नाईक यांना मिळाली. यामुळे नाईक यांच्या विजयाची परंपरा कायम राखतील असा अंदाज सध्या पुसद विधानसभा मतदारसंघामध्ये वर्तवण्यात येत आहे. मंडळी, पुसदचा अंदाज आपल्यानुसार काय वाटतो? आपल्याला काय वाटतं, कोण असेल पुसदचा नवीन आमदार? याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.